तर नमस्कार मंडळी, शूटिंगमधून आम्हाला वेळ मिळाला, सगळेजण म्हणून म्हटले काहीतरी खेळ खेळूया, तर आम्ही खेळतोय आता लिंबू चमचा. तर इथे सगळेजण रेडी पोझिशनमध्ये तयार आहेत आणि इकडे स्वतः आपले मंगेश शेट उभे आहेत. तर सगळ्यात आधी त्यांच्याकडे जो पोचेल तर तो विनर घोषित केला जाईल आणि जिंकणाऱ्याला बाकीचे सगळे मिळून पार्टी देतील. रेडी? ओके, चला 1 2 3 स्टार्ट. चला चला, मंदाने अचानक स्पीड पकडलेला आहे, करण्या बाद झालेला आहे. मंदाच्या मागे golya आणि bandya. मंदा अगदी आघाडीत, <laughs> गोळा सगळ्यात माग, त्याच्या माग bandya. मंदाने अचानक स्पीड पकडलेला आहे, बंड्याने स्पीड पकडला, bandya पडला, bandya हरला आणि जिंकलेले आहे ती मंदा. गोळ्याचं पडलेलं नाही लिंबू, पण गोळ्या आता कधी पोचतोय काय नो. गोळू हा गोळू कमान. आणि गोळ्याचं लिंबू इथं पडलेलं आहे. मंदा जिंकली, चला सगळ्यांनी तिचं अभिनंदन करा.
अभिनंदन. Thank you.
करण्या तिकडच आहे.